हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज म्हणजे दोन तीन दिवस ब्लॉग काय मी केला नव्हता, शूट काय केला नव्हता. आज नव्याने आपण ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. तर आजचा क्लायमेट खूप वेगळा आहे. वेगळा म्हणजे ढगाळ वातावरण झालेलं आहे. सकाळपासून ऊन देखील आलं नाही आहे, नाहीतर सात साडेसातलाच घरामध्ये ऊन येतं. तर बघू आता आज पाऊस पडतोय की कसं काय, म्हणजे वातावरण तर तसंच वाटत आहे. तर बघूया पाऊस पडतोय का. आणि आज सगळ्या आज दहावीचा निकाल आहे, तर सगळ्यांना निकालाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. मल्हार शेठची झोप झालेली आहे आणि आता उठून बसलाय. गुंदा ये बघ, ये बघ, ये बघ, इथं बघ. भाव खातो तो मोबाईलमध्ये बघायला. मोबाईलच्या अवतीभोवती बघेल पण मोबाईलमध्ये नाही बघणार. हसतोय. दिवाबत्ती पण झाली. श्री स्वामी समर्थ. ए मल्हार शेटनी काय करून ठेवलंय राव, सगळीकडे डाळ डाळ. उचल उचल त्याला, उचल त्याला, उचल, मी ताईनी काढते. अरे इथं उचलतोय. थांब थांब, हाताला बघू दे. हा हे बघा, कामात काम, कामात काम, काहीतरी करायचंच असतं दिवसभरात आम्हाला. चला पहिला भरून घेते सगळं. हे घे, त्याला खेळणी द्यायचं. भर पटापट. हे घे, टाक याच्यात.
ए
टाक टाक
त्याच्यात पाणी
टाक, नाही तर तो बघ परत होतो वस्तू करेल.
कोण आहे?
कोण नाहीये, तू भर.
अरे फायनली डाळ पडलेली.
तो बघ आला परत. भर सगळं. ते तुझ्या मागे पण आहे थोडीशी. ए बाळा बाळा नको रे मम्मा. कपडे धुतला आणि बिचाऱ्याने आज माझी भांडी होईपर्यंत त्याचे कपडे झाले. मुलगीपेक्षा कमी नाही आज चैतन्य, इतके कपडे धुतला. हे धुवून झाले, आता फक्त हे बाकी. त्याच्या पप्पाची टी शर्ट ती राहू द्या, ती धुते मी. ओके चल ये बाहेर, आता बस झालं, बाकीचं करते मी. काय ओय तर हॅलो गाईज, आज काय मी शूट केले नाही. Good afternoon. सकाळी जेवढंच मी ब्लॉग शूट केला त्याच्यानंतर म्हणजे थोडी तब्येत डाऊन वाटत होती. तर आता रात्रीचं जेवण चालू आहे, म्हणजे संध्याकाळ तेच रात्री आपण जेवणार तेच. तर आजची आहे गवारची भाजी. तर अशी गवार उकळ उकडवून कोण अशी भाजी करतो हे कमेंट्समध्ये सांगा. तुमच्यामध्ये गवारची भाजी कशी करतात हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अफाट गरमीने वाट लावली आहे. घामोळ्या तर दुनियाभरच्या आल्या. फर्स्ट टाईम एवढ्या घामोळ्या कधी घामोळ्या नव्हत्याच, ह्याच वर्षी खूप अफाट गरमीमुळे घामोळ्या आलेल्या आहेत. चैतन्य तर फुल बॉडी भरली आहे घामोळ्यांनी. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. ॲक्च्युली मी काही शूट केलेलं नाही, थोडंसं जे काय होतं मल्हारची मस्ती वगैरे तेवढीच मी शूट केलेली आहे. उद्या मी काहीतरी नव्याने ब्लॉग घेऊन येईन, ते तुम्ही कंटिन्यू करा. आणि मला गवारच्या भाजीचं नक्की कमेंट्समध्ये सांगा, तुमच्यामध्ये गवारची भाजी कशी करतात.